हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि ना बाळासाठी थोडीशी शॉपिंग केली होती. तर बाळाच्या ज्या ज्या गरजेच्या वस्तू होत्या ना त्या मी ऑर्डर केल्या होत्या. आणि एक नवीन बाळ जन्माला आल्यावर त्याचा बापरे केवढा खर्च असतो. <laughs> तर प्रत्येक गोष्ट त्याला नवीन घ्यायचीच असते. त्याचं तेल, साबण आणि कपडे वगैरे, डायपर, भरपूर सारा खर्च असतो. तर मी ना बाळासाठी ब्लँकेट मागवले होते दोन नवीन. आणि हे याची क्वालिटी ना खूप छान आलेली आहे. आधी वाटलं होतं मला चांगली नसेल आलेली, पण एकदम सॉफ्ट आहे आणि छान आहे. म्हणजे बाळाला पण एकदम कम्फर्टेबल वाटतं त्यामध्ये. हे मी ॲमेझॉनवरून घेतले होते. तसं फ्लिपकार्ट आणि बाकीच्या वेबसाईटवर पण मी चेक केले होते, म्हणजे घ्यायचे होते तर मला, पण मग मी इथंच घेतले. हे छान आले. आणि शिव बोलत होता की बाळासाठी सगळी शॉपिंग केली, माझ्यासाठी नाही केली. तर शिवसाठी मी ना ममाअर्थचं मिल्की सॉफ्ट वॉश मागवला होता, बॉडी वॉश. तर शिवसाठी हेच मागवते मी, कारण की ना हे जे आहे ना बॉडी वॉश, तर ते शिवला सूट होतं, त्यामुळे बाकीचे सूट न होत. आणि बाळासाठी मी ना टेडीबार साबण मागवली आहे. बाळाची टेडीबार साबण मी बाळाला यूज करते. आता आहे ना आमचं पार्सल आलं आहे जस्ट डायपरचं. या पोराचे डायपर आले. नुसतं शॉपिंग करायला लावतो मम्माला आणि याच्यात ते शॉपिंगच संपत नाही. काय लागलं? पुढं पडलं, परत पडला का? कस काय पडला? कस काय पडला? तर ना इकडे मी बाळाला झोका देते. अंशू बाहेर खेळत होता तर पडला, त्याच्या पायाला पण लागले. आणि दोन दोन मुलं झाले ना, असं गत होती, कोणाकडे लक्ष द्यावं, याच्याकडे लक्ष द्यावं का याच्याकडे लक्ष द्यावं, कोणाकडे लक्ष द्यायचं. बस की बाबू इथं काय करत होते अंशू? अंशू इथं ना शिवने रोबोट काढलाय. कस काय सुचलं रोबोट काढायचं? आणि वीराने काय काढला का दाखव.
मिरगावला मम्मा, मिरगावला पण लवट काढला, इकडे पण लवट काढला.
वीराला बाई बाळाला झोपी बी लावावं लागतं, चित्र बी काढावं लागतं. दाखव ग वीरा, तुझं चित्र दाखव, काय काढलंय. अरे बापरे, वीराने पण लय छान छान काढलंय बर का सर्कल. बाई वीराचं बाळ रडतंय ना, तिला नादी लावते. वीरा रडतंय तरी पण रडतंय.
हा.
दीदी मावशीची ऍक्टिंग करते काय?
मुझे मुझे.
काय केलं तिने?
चू चू.
सू केली का?
हा.
मग काय करायचं? बाळा तर बदलायचंय. हे वीरा पूर्ण कॉपी पेस्ट करते ते. अशी करते का मावशी?
गोटात बाळाला दुधू वटी परोशी वाटी.
दाखव कसं केलं. हां, हे रोबोट काय करते? हवेत उडतोय ग.
चालतंय.
कोण आहे का त्याचा हातात घेऊन?
पाहू ना, पाहू.
पाय कसं आहे दादा चित्र? कसं आहे चित्र दादाचं? छान आहे का? तर मी ना आत्ताच फ्रेश वगैरे झाले आणि इथे ना मम्मीने ना तव्यावरती हे केले, कोळशे गरम केले शेक देण्यासाठी. तर ॲक्च्युली मी अजून शेक वगैरे घेत नाही, कारण की अजून टाके वगैरे व्यवस्थित बरे झालेले नाही आणि जर टाके असले शेक घेतला ना तर अजून त्रास होतो. त्याच्यामुळं फक्त हे असं हात वगैरे पाय वगैरे शेकवण्यासाठीच मम्मी गरम करते. थोडासा ओवा वगैरे टाकते, कारण त्याचे धूर होतो ना, त्याने सर्दी वगैरे होत नाही, ते पण होत नाही आणि वाताचा वगैरे प्रकार होत नाही. त्याच्यामुळं कदाचित असं शेक देत असं पहिल्या काळातले लोक. तर इथे बाळाला पण आंघोळ घालून मस्त झोपवलं आहे आणि शिव बघतोय मोबाईल. आणि शिव नाही तर पाठीमागं मोबाईल बघतोय. त्याला थोडीशी सूट दिली आहे सध्या, कारण की मी त्याच्याकडे जास्त लक्ष देऊ शकत नाही. म्हणजे लक्ष तर देतेच मी त्याचा, लक्ष तर देतेच, पण असं कंटिन्यू त्या संग नाही एवढं हे करू शकत ना. त्याच्यामुळं थोडा वेळ बघून देते मोबाईल, त्याला पण थोडं एंटरटेनमेंट होतं. पण तिकडं पुण्याला असताना मी त्याला शक्यतो जास्त मोबाईल देतच नव्हते. TV वगैरे बघायचा पण मोबाईल नाही. इथं आल्या जास्त मोबाईलचा शौकीन होतो तो. तर सध्या ठीक आहे आता <laughs> थोड्या दिवसांसाठी, पण नंतर मग त्याची सवय मोडून टाकणार आहे. स्क्रीन टाईम एकदम त्याचा झिरोवरती आणणार मी तिकडे गेल्यावरती. सध्या त्याच्यावर थोडंफार दुर्लक्षच होतं, कारण की सेकंड डिलेवरीच्या नंतर असंच होतं, सेकंड बेबी बघायचा का पहिलं जे मूल आहे त्याला बघायचं का सेकंड डिलेवरी झाल्यावर दुसरं बाळ बघायचं, असं खूप हे होतं. आणि त्यातल्या त्यात आपली तब्येत पण एवढी हेल्दी नसतं आपण की पटपट पटपट दोघांकडे बघायला सारखं. त्याच्यामुळे ना थोडंसं मग आता मी सध्या दुर्लक्षच करते त्याच्याकडे. नाही ना बाळाचं नाव शोधायचं आहे, तर अजून बाळाचं नाव ठेवलेलं नाही, तर काय नाव ठेवायचं असं चालू आहे. तर तुमच्याकडे असे छान छान नावं असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये सजेस्ट करा. आणि तसं आम्ही ना म्हणजे सगळ्या सगळ्या अक्षरांवरून नाव ठेवायचं चालू आहे आमचं. आधी आम्ही गवरून शोधत होतो, पण गवरून काही इतके छान नाव काही सुचले नाही आम्हाला. तर गवरून पण तुमच्याकडे नावं असतील चांगले तर ते पण सजेस्ट करा आणि दुसऱ्या अक्षराचे पण सजेस्ट करा. तसं आम्ही एक नाव शोधलं आहे, शिवच्या पप्पाचं नाव आणि माझं नाव मिक्स करून, पण ते चालू आहे अजून आमचं ठेवायचं की नाही. <laughs> थोडं ॲट्रॅक्टिव्ह आणि युनिक नाव पाहिजे असं वाटतं आहे आम्हाला.
त्याच्यामुळं आम्ही शोधते आणि थोडा नावाचा अर्थ चांगला असायला पाहिजे असं वाटतं. तर तुमच्या एक छान छान नावं असतील तर कमेंट बॉक्समध्ये सजेस्ट करा माझ्या बाळासाठी. तर शिवदेवांच्या टायमाला पण आम्ही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आमच्या बाळांसाठी नाव सजेस्ट करा असं सांगितलं होतं. तर तेव्हा पण खूप सारे नावं आम्हाला सजेस्ट झाले होते शिवांश आणि देवांशसाठी. तर त्यातले आम्ही शिवांश आणि देवांश हे नाव ठरवलं होतं. तर ते दोघे एकाच दिवसाचे होते आणि त्यांच्यासाठी खूप खूप जास्त नावं सजेस्ट झालेली होती. तर ह्या बाळासाठी पण सजेस्ट करा छान छान नावं. इथं लाडू बनवायचं हे बारीक करून घेतले, खारे, खोबरं, काजू, बदाम, चारोळे. आणि आता मम्मी लाडू करणार आहे रात्रीचे, कारण मम्मीला दिवसा टाइमच भेटत नाही. आणि आता वाजले 10 वाजत आलेले.
काय ग?
ही हिरोई आजीची लाडू बाई का खाते?
दीदी मावशीची लाडू. लाडू खाते, लाडू खाते.
लाडू खाते?
अजून देऊ? दोन चार पाकिट आहे अजून बरेच आहे. या खारका सुद्धा लय गोड आहे अगं ताजींच्या लाडू.
इथे नवीन आता लाडू बांधते.
पाय पाय
हे काय, हे पाय.
पाहू.
पाय लाडू म्हणते, पाहू पाहू.
हा पाय, हा लांबून पाय, हा, हात नको लावू हा.
पाय लांबून पाय.
लय छान दिसते आहे ना मीरा.
किती छान लाडू झाले खरंच. ते तिकडे दाजी बांधते ना.
अमोल ना फोन बिन नाही उचलला का आज?
मग
त्याच्यामुळे दुखत आज.
डोक्याचा ना अमोलचा काय संबंध?
अरे लय.
मला तेवढ्यापेक्षा हे लाडू लय आवडले, इतके भारी.